तर नमस्कार मित्रांनो, आपल्या धनवडेवाडी गावच्या जुन्या पुलाचं आज भूमिपूजन आहे. तर आपले ॲडव्होकेट विक्रम पवार पापा यांची इथं उपस्थिती आहे. त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येणार आहे. तर आपल्या गावचे ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ इथे जमलेले आहेत. तर चला बघूयात आता. हो, दामा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा येता येता. हॅलो, आल्या इकडं वड्याव. हां हो, आलेत की.
आप्पा झाला की.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शिववर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप
नामी समरप्रिया. अच्युतं केशवं रामदानायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल. नायका मागणे चाता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया रे मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. मोरया.
असं मंदिर कांजायचं असं होतं आतनं बघा सगळं.
असं आमचं काही काही बाहेर तिथं होतं. आम्ही मामा त्या काळात कसं केलं असेल ते.
बाहेर पडलं.
याचं कोण
साल 39 आहे. 100 रुपये त्यावेळी व्हॅल्युएशन असेल. आता तिथे 39 सालची
केलं परंतु ते काही कारणाने येऊ शकत नाही. त्यांच्या वतीने आज आपल्या या ठिकाणी विक्रम पवार पापा बाराची सातारा यांच्या हस्ते आपल्या या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. तसेच त्यांच्या सर्वांचं या ठिकाणी मी पापांना स्वागत करतो. तसेच आपले कपिल पांढरे त्यांचा छोटासा एक सत्काराचा कार्यक्रम होईल.
आहात. उपस्थित सर्वांचे ग्रामस्थांच्या वतीनं सर्वप्रथम हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या कार्यक्रमाला त्याचप्रमाणे माननीय श्री राजेंद्र यादव यांचा सत्कार आपल्या मंडळाचे अध्यक्ष गौरव हिंदुराव पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे माननीय श्री संतोष शेळके, शेळकेवाडी यांचा सत्कार मंडळाचे मार्गदर्शक अमृत पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या गावचे माननीय श्री नारायण पवार सर यांचा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होतोय. त्यांचा सत्कार त्यांना विनंती करतो.
दुसरा घे, दुसरा घे.
संजय मोहन पवार यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आसनगावचे व्हाईस सोसायटी चेअरमन विजय गायकवाड वतीने त्याचप्रमाणे आपल्या पुलाचे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी काम घेतलेलं आहे मान्य श्री पंकज सावंत साहेब यांचा सत्कार नवनाथ पवार व्हाईस चेअरमन यांचा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होतोय. त्यांचा सत्कार आकाश अंकुश पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री राजू साळुंके सरपंच पिलानी यांचा सुद्धा सत्कार होतोय. त्यांचा सत्कार संताजी धनाजी पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आसनगावचे उपसरपंच मान्य श्री शंकर पवार यांचा सुद्धा सत्कार होतोय. त्यांचा सत्कार किशोर मानसिंग पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री प्रमोद मोरे राकोसवाडी सरपंच यांचा सत्कार तेजस दत्तात्रय पवार यांनी करावा. आसनगावचे ग्रामपंचायत सदस्य निलेश स्वामी यांचा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होते. त्यांचा सत्कार तुषार वसंत पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे दत्ता कुराडे साहेब यांचा सुद्धा हार्दिक स्वागत व हार्दिक हार्दिक आभार.
ॲडव्होकेट विक्रम पवार, सरपंच सावंत, वरच्या पिलानीचे सरपंच सावंत, वरच्या सरपंच प्रमुख, तसेच आसनगावचे सरपंच चेअरमन.
विजय असतील, या चरणी पंकज प्रसाद असेल, पंचक्रोशीत आलेले सर्व पदाधिकारी, कारण एकाच नाव घेतलं दुसऱ्याच राहिलं तर माझं नाव घेतलं नाही काय झालं. त्या पुलासंदर्भात काम करताना खूप अडचण होती, कारण शेजारी साखो पूल मंजूर असल्यामुळं तो पूल बसत नव्हता. त्या संदर्भामध्ये आम्ही गेलो होतो महाराजांना आमंत्रण द्यायला, तर महाराज साहेब काका म्हणले की वाट बघू नका, एक तर तो पूल कसा बसवला आमच्या आम्हाला माहिती आहे, पण काम पहिलं सुरू करून घ्या. या ठिकाणी पंकज सावंत यांना आपण काम दिलं, महाराज यानंतर या गावात काम करत गेलं. काल माझ्या गावांनी गावात विभागातील मतदारसंघातील विकास कामाच्या बाबतीत निधी वाटपाचं कार्यक्रम चालू होतं, त्यावेळेस मी राजू यादवना फोन करून बोलवून घेतलं होतं. तर प्रामुख्याने तुमचा अंतर्गत जो धनवाडीचा रस्ता आहे त्यासुद्धा साठी मी 10 लाख रुपयाचं टिकमार्क आपलं ते पण काम सुरू होईल. स्वतः तुम्ही तुमचंही काम तुम्ही ते केलेलं आहे शाहीरवाडी वरच्या केल्यानंतर तुमचं गटाराचं एक काम होतं, पत्राचं एक तुमचं शाळेचं होतं, ते काम होतं. काका तुम्ही मला पावसाळ्यात व्हिडिओ पाठवून दिला होता. आहेत माणसं सगळे आहे. तर आता पोरांनी केलेलं काम, तुम्ही सगळ्यांनी केलेलं कामामुळे पाणी स्कूलचं तुमची जी ऐतिहासिक होती ती पण बाबांनी केली. त्यांना तुमचा आता रस्त्याचं पण मी बाबांनी सांगितले, बाबा शाळेच्या घरापासून आपला बाबू जो ढाबावाला आहे तिथपर्यंत तुमचा रोड हा सिमेंट कॉन्क्रीटच करायला लागणार, कारण हेवी रेनफॉल हा आपला भाग आहे. त्यामुळे तुमचे सर्व तुमच्याकडे बसले मधल्या काळात आपण आलो बघितलं की किती काही करा अध्यक्ष, तुम्ही अध्यक्ष आहे, तुमच्या बायकोने चांगला मला लागलं की काम सुरू होते. तुमच्या मंडळाची एकोपा तसं ह्या भागात सांगण्याजोगं आहे. या विभागात तसं बघायला पारायण उत्सव असेल, एक गाव एक गणपती असेल, पोरं मुंबईची मंडळ असेल, तुम्ही सगळी पोरं जी काम करता त्याचं उदाहरण देण्याजोगं आहे. मला आम्हाला बी अभिमान की धनवाडीतली पोरं असतील, ह्या गावातील म्हणजे भजनी मंडळ असेल, जो एकोपा आहे असाच राहू द्या. ईश्वरचरणी प्रार्थना करतो येणाऱ्या काळात चांगल्या प्रकारचे काम तुम्ही आम्ही एकत्र येऊन करू. आज या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही या ठिकाणी बोलवलं, जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल तुमचा सर्व मंडळांचं ज्येष्ठांचं मनापासून आभार मानतो. सर्व पंचकृती सरपंच उपसरपंच या ठिकाणी आले त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, गावातील ग्रामस्थ, तरुण वर्ग सर्वांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. असेच प्रेम आमच्या गावावरती राहू द्या कायम, अशीच ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. सर्वांनी अल्पहार घ्यायचा आहे कोणी.